नमस्कार. Sanjay Gandhi निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजना या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आज आपण घेऊन आलेलो आहोत. अनुदान वाटपाची प्रक्रिया आता कुठपर्यंत आलेली आहे ते आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तर बघा, वारंवार लाभार्थ्यांकडून प्रश्न विचारला जातो की सर, अनुदान वाढीची प्रक्रिया किंवा अनुदान वाटपाची प्रक्रिया कुठपर्यंत आलेली आहे? अनुदान वाढीची प्रक्रिया कुठपर्यंत आलेली आहे याविषयीचा ऑलरेडी व्हिडिओ आपण या व्हिडिओच्या आधी बनवलेला आहे. परंतु पुढील महिन्याचे म्हणजेच सप्टेंबर महिन्याचे अनुदान वाटप कधी होणार आहे, किती तारखेपासून होणार आहे याविषयीची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशा अधिकृत माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, सुरुवातीला आपण काही महत्त्वाचे प्रश्न घेऊया जे अत्यंत महत्त्वाचे असतात. त्याचं कारण असं आहे की वारंवार प्रश्न घेतल्यामुळे जर एखाद्या व्यक्तीचा तो प्रश्न असेल तर तोच प्रश्न दुसऱ्या व्यक्तींना देखील पुढे चूक न करण्यासाठी प्रवृत्त करतो. त्यामुळे आपण जे आहे तर ते महत्त्वाची माहिती व्हिडिओच्या शेवटी तसेच सुरुवातीला लाभार्थ्यांकडून विचारले गेलेले प्रश्न याचे उत्तरे देत असतो. चला, वेळ बराच होतोय, आता पहिल्या प्रश्नाकडे आपण वळूया. आजचा पहिला प्रश्न आपल्याला विचारलेला आहे, त्यांचं नाव उसर असं काहीतरी नाव आहे, तर नावाशी आपल्याला काहीही करायचं नाही आहे. सर, माझं अपंग दाखल्यावरती जन्मतारीख एकतीस ऑगस्ट एकोणावीसशे त्र्याऐंशी आहे, पण आधार कार्डवरती तीस ऑगस्ट एकोणीसशे त्र्याऐंशी आहे आहे. ही चूक U D I D card बनवते वेळी अस्तित्वात अधिक अस्तित्वात असणाऱ्या अधिकारी यांची आहे. यू डी आय डी कार्डवरती आधार कार्ड नंबर बरोबर आहे व U D I D card वर परमानंट असे मेन्शन आहे, तरी पुढील भविष्यात यासाठी काही अडचणी येऊ शकतात का? अत्यंत महत्त्वाचा तुमचा हा प्रश्न आहे की यू डी आय डी कार्डवरती जे आहे तर ते एक दिवस आहे, तीस ऑगस्ट आणि एकतीस दिव ऑगस्ट याचा फरक आहे. तर बघा, खरं म्हणजे हा एवढा मोठा प्रॉब्लेम सध्या तरी नाही आहे. आता तुमचं एज, तुम्ही जर एटी थ्रीचे असाल तर अराऊंड तुमचं एज चाळीस बेचाळीसच्या आसपास असायला पाहिजे. एक्झॅक्टली मी काही गणित करून सांगत नाही आहे, पण जर तसं बघायला गेलं तर एवढा काही इश्यू यायला पाहिजे नाही, ठीक आहे. कारण तुमची संजय गांधीची योजना आता चालू आहे आणि ते कंटिन्यू चालू राहणार आहे. परंतु हां परंतु ऐका, सर्व लाभार्थ्यांनी देखील ऐकणं गरजेचं आहे की परंतु जर पुढे अपडेट झालं म्हणजे जर आणखी कसून तपासणी त्याला आपण म्हणतो, जर सरकारने कसून तपासणी केली आणि त्यामध्ये जर तुम्हाला असं आढळलं की नाही तुमच्या ह्याच्यावरती तारीख चुकीची आहे, तर ते एखादी योजना तुमची थांबवू शकतात काही काळाव कालावधीसाठी. म्हणजे सरकारला असा अधिकार नाही की परमनंट तुमची योजना थांबवेल, पण काही कालावधीसाठी कदाचित तुमचे पैसे वगैरे थांबवले जाऊ शकतात. पण तो आत्ता नाही, आत्ता सध्याला त्याची काही अडचण येणार नाही, भविष्यात असं होऊ शकेल. जर असं झालं म्हणजे जर तुमची योजना थांबली तर तुम्ही पहिले ही चूक दुरुस्त करा आणि त्यानंतर पुढे पाऊल टाका. ठीक आहे. आता त्या यू डी आय डीवरती परमनंट असं लिहिलेलं आहे, तर ऑलमोस्ट बऱ्याच लोकांचे यू डी आय डी नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के परमनंटच असतात, परंतु तुम्ही त्याला सलेंड सरेंडर करून पुढे तुम्ही दुसरं U D I D card काढू शकता किंवा त्यावरती तुमची जी जन्मतारीख आहे तर ती देखील तुम्ही अपडेट करू शकता. ठीक आहे. Swavlamban dot G O V dot in या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही ते करू शकता. तर आशा करतो तुमच्या प्रश्नाचं जे उत्तर आहे तर ते तुम्हाला मिळालेलं असेल. आता पुढील प्रश्नाकडे आपण वळूया. पुढील प्रश्न आहे, सर पंचवीसशे रुपये मानधन केव्हा मिळेल? दत्ता डोंगे यांचा प्रश्न आहे. तर याविषयी आपण याआधी व्हिडिओ बनवलेला आहे, पुढे जी अपडेट येईल ती आपण पुढे देणारच आहोत. पुढील प्रश्न आहे गणेश शेळके यांचा, खूप खूप धन्यवाद सर. ओके, धन्यवाद, काही प्रॉब्लेम नाही. पुढील प्रश्न आहे, सर माझे पाच महिने अनुदान पगार आले नाही, मी अपंग आहे. अच्छा, तर बघा तुमचे पाच महिने अनुदान आलेले नाही, तर मी कालच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलेलं आहे की तुम्हाला काय करावं लागेल आणि या आधीच्या व्हिडिओमध्ये पण मी वारंवार सांगत असतो, तुमचे सर्व डिटेल्स अपडेटेड असणे गरजेचे आहे, सर्व डॉक्युमेंट्सवरती डिटेल्स बरोबर असणे गरजेचे आहे. डी बी टी तसेच एन पी सी आय हे खाते लिंक असणे, म्हणजे डी बी टी पण लिंक असली पाहिजे आणि एन पी सी आयला पण तुमचे खाते लिंक असणे अनिवार्य आहे. सो हे सर्व गोष्टी असतील आणि जर तरी देखील तुम्हाला पैसे आले नसतील तर तुम्ही आमच्या टीमशी कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला निश्चितच मदत केली जाईल. तर बघा, महत्त्वाचा मुद्दा हा आहे की तुम्हाला पुढील महिन्याचे अनुदान कधी मिळेल या विषयावर आपण सुरुवातीला चर्चा करणार होतो. तर बघा, पुढील महिन्याचे अनुदान जे आहे तर ते तुम्हाला आता लवकरच मिळणार आहे आणि याची जी प्रक्रिया आहे म्हणजे जे राज्य सरकारकडून अनुदान वितरित केले जाते आणि स्वतंत्र अकाउंट आहेत प्रत्येक योजनेचे, जसं की Sanjay Gandhi निराधार योजनेचं स्वतंत्र एक एस बी आय म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये एक स्वतंत्र खातं आहे, इंदिरा गांधी योजनेचा आहे, श्रावणबाळ योजनेचा आहे, इंदिरा गांधी वृद्ध पेन्शन योजनेचा आहे. तर या स्वतंत्र खात्यामध्ये ही जी रक्कम आहे तर ती वितरित करण्यात आलेली आहे, म्हणजे ती पाठवण्यात आलेली आहे त्या खात्यांमध्ये. आता त्या खात्यांमधून तुमच्या खात्यामध्ये ती रक्कम कधी येईल आणि त्याविषयी कोणत्या तालुक्यात कधी रक्कम येईल याविषयीची आपण माहिती तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. त्यामुळे उद्याचा जो व्हिडिओ आहे तर तो पाहायला विसरू नका. तसेच अधिक काही प्रश्न असतील तर ते देखील विचारा. आज आपल्याकडे थोडा कमी वेळ आहे आणि त्या दृष्टिकोनातून आज आपण हा व्हिडिओ छोटा बनवतोय. या पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की तुमच्या तालुक्यामध्ये अनुदान साधारण ते किती तारखेला येईल, ही माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.